मुलांनो बघा, आज आपण एक गणिताची ट्रिक शिकणार आहोत. बघा, कोणत्याही क्रमवार 10 संख्येची बेरीज फक्त तुम्हाला 2 सेकंदामध्ये कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. बघा काय करायचं, मी क्रमवार 10 संख्या लिहिलेल्या आहेत, आहेत ना? तर मग 1 पासून 10 पर्यंत, 31 पासून 40 पर्यंत, हा, आणि 81 पासून 90 पर्यंत अशा संख्या लिहिलेल्या आहेत. मग आता तुम्हाला काय करायचंय, या 10 संख्येची बेरीज फक्त 2 सेकंदामध्ये कशी करायची ते बघायचं आपल्याला. तर कशी करायची बेरीज, काय करायचं, डायरेक्ट वरून मोजायची आणि 5व्या नंबरची जी संख्या आहे ती सरळ खाली लिहायची. 5व्या नंबरला कोणती संख्या आहे रे? 5. तर इथे 5 लिहायची आणि त्याच्या पुढे सरळ सरळ 5 लिहून टाकायचे. त्याच्या पुढे किती लिहायचे? 5 लिहायचे. आलं? या सगळ्या संख्यांची बेरीज आलेली आहे. किती झाली सगळ्या संख्यांची बेरीज? 55 झालेली आहे. आता हे 2 नंबरचं हे कोण करून दाखवते? चल, किती झाली? 355. बघा आता इकडे हे कोण करून दाखवते? 1. हा, किती आली बेरीज? 855. म्हणजे पटकन तुम्हाला याचं उत्तर येते. कळालं?